मी गडचांदूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सर्व वीज ग्राहकांना विनंती करतो की ज्यांचं अपेक्षेपेक्षा जास्त वीज बिल येत असेल, येणारं बिल हे कोणी भरू नये. जरी MSCBचे कर्मचारी आपलं वीज मीटर कापण्यासाठी येत असेल तर त्यांना कापू द्यायचं नाही आणि जर येत असेल त्यांना तिथंच त्यांना त्या धडा शिकवायचा, हे मी सर्व गडचांदूर वीज ग्राहकांना विनंती करतो. यानंतर येणारं वीज बिल हे आपल्या हक्काचं आणि आपल्या अपेक्षेप्रमाणेच असलं पाहिजे असं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
गडचांदूरमध्ये जे BCPचा भोंगळ कारभार, ज्या ग्राहकांना 60-70 युनिट जे मागच्या वर्षी या महिन्यामध्ये बिल येत होतं ते सरळ सरळ त्याच्या 10 पटीनं म्हणजे 700-800 युनिट याच्या यानं बिल ते पाठवून राहिले आहे. गोरगरीब लोक आहे, 300-400 रुपये कमवणाऱ्यांना जर 9-10 हजार रुपये, 12,000 13,000 रुपये या काकूंना 12,000 रुपयाचं या महिन्याचं बिल आलं, ते कमवणार किती, उरवणार किती, भरणार किती, हे यांनी कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि जे नवीन मीटर लावले आहे त्यांची काही आवश्यकता नाही, शासनाचा असा काही GR आलेला नाही, ते मीटर काढून जुने मीटर लावले पाहिजे. याच्यानंतर आम्ही आता हे शांततेनं घेतलं, आज निवेदन दिलं आहे. याच्यानंतर जर हे मीटर बदलवले नाही किंवा हे बिल कमी केले नाही किंवा असेच वाढवून जर बिल पाठवलं तर आम्ही मोठं आंदोलन करू. गुन्हा दाखल झाला तरी चालेल. याच्यासमोर कोणताही वीज वाढीचा जे आला आहे ते कोणतंही नागरिक बिल भरणार नाही आणि याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही करू, याची त्यांनी दखल घ्यावी. लेडीज तुम्ही बोला, बोल, बरे बोला, बोला.
तुमच्याकडे सगळे इलेक्ट्रिक बिल घेऊन आलो, प्रत्येकाचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही पाहतच आहे. कुणाचं मागच्या वर्षी 200 युनिट जोडून आहे, त्याचं 500 युनिट जोडून आहे या वर्षी त्याच महिन्यात. जे मागच्या वर्षी ऑगस्ट महिन्यात 2024मध्ये ज्याचं 90 युनिट जोडून आहे ते ऑगस्ट 2025मध्ये 1100 युनिट जोडून आहे. आता हे सगळे आम्ही घेऊन आलो, ठीक आहे. आता याच्यापैकी एकही जण लाईट बिल भरणार नाही, बरोबर? आणि यांचे इलेक्ट्रिक मीटर तुम्ही कापासाठी आले तर मग आम्ही का करायचं आहे अधिकारायचं ते मग
नाही, मग मागच्या वाणी करतो, खांब्यावर चढू दिलं, उतर म्हणलं, हे मेरी प्रॉपर्टी म्हणे, तेरी प्रॉपर्टी हो, खांब्यावर चढू दिलं, फालतू थोडं घेतो, उतर म्हणलं, हे माझी प्रॉपर्टी.
तुमचे कर्मचारी जर कोणाचं मीटर कापासाठी आले तर त्याचे तंगडे तोडल्याशिवाय आम्ही चूप बसणार नाही. ऐकून घ्या, ऐकून घ्या साहेब, ही गोष्ट ऐकून घ्या. कारण एक साधारण माणूस, मोलमजुरी करणारा माणूस, 500 रुपये, 400 रुपये महिना काम करणारा रोजीना माणूस तो जर 12-12, 15-15 जर हजार रुपये जर इलेक्ट्रिक बिल भरल तर त्याला फाशी लावायची वेळ आहे.
होणार अरे ते जाऊ द्या, त्याच्या घरी दोघं मायले का आहे ते हे पोरगं. त्याच्या घरी एक लाईट आणि फॅन आहे, त्याला 16,000 बिल आलं.
आता साहेब तुम्हाला आम्ही हे बिल देतो, हे बिल तुम्ही ठेवा, त्याचं ताबडतोब सॉर्ट आउट करा.
ठीक आहे, ठीक. चालेल.
आणि पूर्ण गावाची
जेवढे शक्य आहे सर्वच याचं आम्ही करतो.
हे मामूली आम माणसाले जर पिण्याची वेळ आली आहे बिलामुळं.
जे तुम्ही
तुम्हाला हे सांगतो, जर पिण्याची वेळ आली आहे.
गडचांदूर शहरामध्ये तुम्ही आता जे 700-800 मीटर जे बसवले आहे ते मीटर ताबडतोब काढा, प्रीपेड मीटर सगळ्याचे, आणि जुने मीटर लावून द्या.
नाही तर
आलाच नाही ना या प्रीपेड मीटरचा. एक कॅन्सल झाला तर
आला आहे. आम्ही तुमच्या वरिष्ठ आमच्या ऑफिसला आम्ही कळवतो.
परमिशन आली नाही ना अजून. हा, कळवा तुम्ही, कळवा.
ठीक आहे.
कळवा.
आणि त्यांना सांगतो तुमचा पूर्ण तुमचा जो रोष आहे तो पूर्ण आम्ही तिकडे कळवतो. कळवतो आम्ही लगेच कळवतो आम्ही.
हे जीवन मरणाचा प्रश्न आहे, तुम्ही समजून घ्या.
हो, हो.
एक साधारण 15-15 हजार कुठून भरणार?
मीटरच आहे, लाईट नाही आहे, लाईट नाही आहे. बिल येते कसं मला हे सांगा तुम्ही. चला.
आता पुढच्या वेळेस जर आम्ही आलो, तुम्ही एक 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 कॅन्सल करणार.
चला. मीटर लाईटच नाही एकही.
एकाला बसलेत नाही.
8 वर्षापासून वावरात बांधत आहोत.
हे आम्ही गुन्हे दाखल व्हायला भेटत नाही तुम्हाला.
दिले आहे ना?
झेरॉक्स दिले.
दिले असेल तरी देऊन दे त्यांना परत.
दिले आहे, दिले. ठीक आहे, ठीक आहे, त्यांना नक्की कळवतो.
हे सातपाडी.
यांचं लवकरात लवकर मी हे करतो, ठीक आहे.
नाही, आता जेवढे लोक, आता आम्ही इथं उभे 10 लोक आले वेगवेगळे. आता किती दिवस
नाही, नाही, अजून अजून असतील, बरोबर आहे.
दुसऱ्यांदा आम्ही या जे समजदारी तुम्हाला सांगत आहोत सर, पुढच्या वेळेला असं होणार नाही.
आमच्यापर्यंत पोहोचा तुम्ही. आम्ही नक्की हे करतो.
पुढच्या वेळेला आम्ही आपल्या पद्धतीने करू मग. ठीक आहे सर.
गुन्हे दाखल झाले तरी भ्यायचं नाही आणि आम्ही गुन्ह्याने भेट नाही.
सत्तेसाठी आम्ही 10 वेळा जाणं तयार आहोत.
75 111 255.
हो ताई, आम्हाला आम्हाला फोन लावा, नंबर घ्या लागेल तर कोणी आले तर
जमणारच नाही, जमतच नाही, जमतच नाही.
7875 लिहिलं.
मीटर जर तुम्ही शहानिशा नसाल करा, जेवढं पाहिजे तेवढं. पहिलं कमी येत होतं. चला माझ्या घरी.
209.
कोट्यातली गोष्ट, 8-9 वर्षापासून वावरात बिल बैल बांधत आहोत.
111.
लाईट एक बी नाही, मीटरच आहे न बिल 25,000, 10,000, 20,000.
असं
अरे हे काय या मायल वावरातलं मिल नाही येत. मी माझ्याकडे विटा
जेवढं बैल खात नाही त्याच्यापेक्षा जास्त बिलात चालले.
चला तुम्ही आता आमच्या सोबत.
मी पाठवतो हे आत्ताच्या
भावनाशिवाय मी जो बोलतो ते कराय का नाही? खरंच आहे, 100% खरं आहे. मी सांगतो, नाही, बलच नाही आहे, बलच नाही आहे बाई.
हो ताई, हो, आता कसं आहे, एकट्याने आले जमत नाही, सगळ्याला घेऊन ये. आता याच्यानंतर आपण येतो ऐका, कसं आहे, प्रॉब्लेम पूर्ण गावाचा आहे बरा. हा. जर जर आपल्याला जर न्याय जर घ्यायचे असेल तर सगळ्याला
बरं, मी मी बंद कर. हे त्याचं निपटलं.
काँग्रेस तर्फे आम्ही जे काँग्रेसचे कार्यकर्ते इथं आलेलो आहो. अरे, 350 रुपये रोजी रोजी राहते आणि 300 रुपये मीटर बिल. माझ्या घरी स्वतःच्या कोठ्यामध्ये 8 वर्षापासून, 8 ते 9 वर्षापासून माझे बैल तिथं बांधत आहो मी आपल्या कोठ्यामध्ये वावरातल्या, आणि इथं कोठ्यामध्ये मीटरच आहे. बिल 10,000, 15,000, 20,000 महिन्याले. माझीच अशी लूट आहे तर गरिबाची काय कशी हाल असेल? एवढं बोलतो आणि ह्या साहेबाला आम्ही तात्काळ मीटर बदलवले नाही तर यांना आम्ही धडा शिकवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही या गडचांदूर शहरामध्ये या MSEB कार्यालयावर आलेलो आहे. इथे गडचांदूरमध्ये जवळपास जवळपास 700 ते 800 मीटर हे प्रीपेड लावण्यात आलेले आहे. ज्याचं रीडिंग घ्यायला कुणी येत नाही त्या मीटरचं, ते ऑटोमॅटिक रिडिंग घेतल्या जाते. यांच्या ऑफिसमध्ये ते रिडिंग येते असं यांचं म्हणणं आहे. तर आज आपण पाहतो की इथे सर्वसाधारण मोलमजुरी करणारे जे लोक आहे त्यांचं बिल जर आपण पाहिलं, ज्या लोकांचं बिल 2024मध्ये 50 युनिट येत होतं त्यांचं आज 2025मध्ये याच महिन्यामध्ये ऑगस्टमध्ये 200 ते 250 युनिट येत आहे. ज्यांचं 200 युनिट येत होतं त्यांचं 600-700 युनिट येत आहे. त्यांचं 100, आम्हाला असा काही इथं बिलं पाहायला मिळाले की ज्यांचे 100 युनिट मागच्या वर्षी या महिन्यामध्ये जळले होते त्यांना 1000-1100 युनिटचं बिल या महिन्यामध्ये यांना पाठवलं. आता हे गरिबाची सरासर लूटमारी या कंपनीमार्फत चालवलेली आहे. आणि प्रीपेड मीटरला आम्ही आधीसुद्धा विरोध केला होता आणि काही काही लोकांनी विरोध केल्यानंतर ते बसवले नाही, ते ताबडतोब थांबवण्यात आले. परंतु जे लोक गरीब आहेत, ज्यांना कायद्याचा समज नाही आहे, अशा लोकांनी हे मीटर बसवण्यासाठी परवानगी दिली आणि ज्यांच्या घरामध्ये प्रीपेड मीटर लावण्यात आले त्या गरीब लोकांचं आज लूटमारी या कंपनीमार्फत केल्या जात आहे. तर म्हणून आम्ही सर्व काँग्रेसचं शिष्टमंडळ घेऊन या कार्यालयावर आलो. आमच्यासोबत वीज बिल भरणारे सगळे ग्राहकसुद्धा इथे उपस्थित आहे. इथे आल्यानंतर भरपूर अजून प्रकरणं आम्हाला मिळाले आणि या प्रकरणाचं जर निराकरण जर तुरंत झालेलं नाही, आत्ता आम्ही साहेबांशी बोललो, आम्हाला जर प्रीपेड मीटर लावून नाही दिले आणि या जे आम्ही आज इलेक्ट्रिक बिल जे घेऊन आलेलो आहे त्यांची सुधारणा करून यांची बिल जर कमी नाही केले तर आम्ही यांना इथे या खुर्चीवर बसू देणार नाही समोर येऊन. पुढं आम्ही लवकरात लवकर या गडचांदूर शहरामध्ये आंदोलन या कंपनीवर लावू आणि मोठा मोर्चा घेऊन या कंपनीवर येऊ आणि या गरिबांची लुटमारी थांबवावी, यांचे प्रीपेड मीटर काढून जुने मीटर लावण्यात यावे अशी आमची मागणी आहे.